नवीन नाशिक परिसरातील प्रभाग क्रमांक 31 मधील 10,000 कुटुंबांना घरपोच दिनदर्शिका 2025 मोफत कृतज्ञ भेट देण्यात आली असून एकनाथ पांडुरंग नवले, उपाध्यक्ष, भाजप द्वारका मंडळ, सोनाली एकनाथ नवले, कार्यकारिणी सदस्य, भाजप या राजकारणामध्ये सक्रिय झाल्यापासून विविध जनहितैषी सेवा कार्य सुरू केली आहेत. त्यापैकी दरवर्षी डिसेंबर महिन्यात सर्वांना मोफत दिनदर्शिका घरपोच भेट देण्याचा उपक्रम अखंड सुरू आहे. ठक्करडोम या ठिकाणी नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमा महेश हिरे, त्याचबरोबर माजी आमदार निशिगंधा मोगल यांच्या हस्ते दिनदर्शिकेचं उद्घाटन करण्यात आलं. भारतीय जनता पार्टीतर्फे नवीन नाशिक प्रभागात जोमानं कार्य सुरू केलं असून वर्तमानात राजकारणात घडणारी स्थित्यंतर, उलाढाली, घडामोडी अशा वादळ वाऱ्यामध्ये सुद्धा खंबीरपणे जनहितैषी कामं अग्रक्रमानं करता येतात. त्यासाठी इच्छाशक्ती दुर्दम्य असावी लागते. दिनदर्शिका घरोघरी वाटण्याचा श्री गणेशा करण्यात आला. दररोज सायंकाळी 5 ते 8:30 या वेळामध्ये मोठी टीम घरोघर जाऊन दिनदर्शिका वाटप करीत होती. 10,000 कुटुंबांपैकी घरोघर जाऊन दिनदर्शिका वाटणं म्हणजे अग्निदिव्य, पण अशी सेवानिष्ठ कार्य करण्यात आनंद वाटतो. 12 मराठी आणि इंग्रजी महिन्यांचा तपशील, तिथी, वार, नक्षत्र, दिनविशेष, राष्ट्रीय उत्सव, जयंत्या, पुण्यतिथी, सण समारंभ, उत्सव, एकादशी, चतुर्थी, अमावस्या आणि पौर्णिमा यांचा यात विशेष उल्लेख आहे. अत्यंत दर्जेदार कागद आणि आकर्षक सजावट करून लक्षवेधी आणि सुटसुटीत दिनदर्शिका सादर करण्यात आली असून नागरिकांनी दिनदर्शिका 2025 रूपी उपहाराचं सहर्ष स्वागत करून जनहितैषी सेवा कार्यासाठी आशीर्वाद देऊन शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी भाजप पदाधिकारी गणेश ठाकूर, अरुण वाजे, बळवंत धोंगडे, गोकुळ अनर्थ, किरण बोरसे, कैलास बोराडे, महेश अवारे, कैलास पाटील, अभिजित वाकळे हे मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे एकनाथजी नवले यांच्या माध्यमातून नवीन वर्षाचं कॅलेंडर इथे तयार करण्यात आलेलं आहे 2025चं. आणि त्यांच्यासोबत आज संपूर्ण आमचे पाथर्डी फाट्यावरचे पदाधिकारी उपस्थित आहेत. गणेशजी ठाकूर आहेत, सर्व सहकारी आहेत आणि त्याचबरोबर आमच्या माजी आमदार निशिगंधाताई मोगल यासुद्धा उपस्थित आहेत. या कॅलेंडरचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करते. नवीन वर्षाची सुरुवात आहे. प्रत्येकाला नवीन वर्षात नवीन आशा अपेक्षा असतात. प्रत्येकाच्या इच्छा या नवीन वर्षात पूर्ण हो अशा शुभकामना देते. नवीन वर्ष सुखाचं, समाधानाचं आणि आरोग्यदायी जावं अशा शुभेच्छा देते. धन्यवाद.
आज 1 जानेवारी 2025 आमच्या नवीन दिनदर्शिकेचं उद्घाटन आमच्या मार्गदर्शक कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या हस्ते संपन्न झालं. नक्कीच नवीन वर्षाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. ताईंचं अनमोल मार्गदर्शन हे नेहमीच आमच्या पाठीशी असतं. ताई, नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
NEWS TODAY Nashik.